गहू हरभरा पीक पक्व झाल्यानंतर सोंगणी कापणी करताना गव्हाच्या ओंब्या व हरभराची घाटी खाली पडल्यानंतर कापणी करणाऱ्या मजुराव्यतिरिक्त इतर महिला ती गोळा करून ठराविक वाटा शेतकऱ्यास देऊन आपल्या घरी न्यायची, यास सरवा वेचणे म्हटल्या जायचे. हल्ली मजूर वर्ग आर्थिकतेसह स्वस्त धान्य वितरण प्रणालीकडून मिळणाऱ्या धान्याच्या सुबत्तेने समृद्ध झाल्याने सरवा वेचणी काळाच्या ओघात नामशेष झाल्याने हजारो क्विंटल धान्य मातीत मिसळते किंवा गुरांच्या पोटात जाते. ग्रामीण भागात पूर्वी बऱ्याच जणांची गुजराण शेतीतून मिळणाऱ्या मजुरीवर अवलंबून होती. मजुरी धान्यासह मोजकीच रोख मिळत असल्याने नगदी रकमेपेक्षा धान्यास मजूर प्राधान्य देत असल्याने सरवा वेचणीस महत्त्व होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा शिरकाव झाल्याने यांत्रिकी शेतीस शेतकरी प्राधान्य देत असल्याने गावखेड्यातील मजुरांनी शेतमजुरीस बाय बाय करीत शहरं गाठली. परिणामी शेतमजुरांची वानवा आहे. सर्व शेतकामे यंत्राच्या सहाय्याने जसे पेरणी, कापणी, मळणी होत आहे. यांत्रिकीकरणाचा लाभ जरी होत असला तरी नुकसानही आहे. अगदी याचप्रमाणे गहू हरभरा कापणी सोंगल्यानंतर खाली पडलेल्या गव्हाच्या ओंब्या तशाच पडून मातीत मिसळल्या जातात. पूर्वी वेचलेल्या सरव्याचे तीन भाग करून एक भाग शेतकरी स्वतः ठेवून दोन भाग सरवा वेचणाऱ्यास दिला जायचा. मध्यंतरीच्या काळात शेतकऱ्याने उदारतेचा परिचय देत सरवा वेचा व घरी घेऊन जाण्यास मुभा दिली. कोरोना काळापासून केंद्र सरकार सलग दोन वर्षापासून नियमित धान्यासह मोफत धान्य देत असल्याने महिला मजुरांनी सरवा वेचणीस पाठ दाखवली असल्याचे शेतकरी सांगतो. हरभरा घाटे, गव्हाच्या ओंब्या, सोयाबीन डहाळ्या, तुरीच्या वाढलेल्या खाली पडलेल्या शेंगांचा सरवा महिला मजूर वेचायचा. एवढेच नव्हे तर ज्वारीचे खुडण झाल्यावर कडबा बांधणारा मजूर अनावधानाने राहिल्या कणसांचा, एवढंच काय तर आमराईतील आंब्याच्या झाडावरील उतारी केल्यानंतर राहिलेल्या फळांचा सरवा पुरुष मजूर करीत असे. सरवा वेचणीतून गोळा झालेल्या ओंब्यातील गहू साफ व वेचक असल्याने कास्तकार रोडग्यासह गुढीपाडव्याला नवतं करण्याकरिता राखून ठेवायचा. आर्थिक सुबत्तेसह मजुरांची वानवा, शासनाकडून मिळत असलेल्या धान्यामुळे सरवा वेचणी काळाच्या उदरात गळप झाली असे जुनी जाणती वृद्ध मंडळी खेदाने व्यक्त करतात. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.